नमस्कार मंडळी, आणि आता झालेली आहे संध्याकाळ आणि आमचा कोंबड्या डालण्याची वेळ आहे, संध्याकाळची वेळ. तर राघव आता जस्ट तिकडे गेला होता, परंतु तो आता काही सोडत नाही त्याच्या डॅडीला. आणि आर्यन, तू काय करतोय? तू काय करतोय?
पाऊस येतोय लय.
लय पाऊस येतोय, छान वाटतंय पावसात भिजायला. आणि सर्दी कुणाला होती मग?
मला.
हा, ते बघ कोंबडी गेली आतमध्ये.
कोंबडा गेलाय.
हा.
आय लय पाऊस येतोय.
पाऊस येतोय ना. आणि इकडे आता थोडा वेळापूर्वीपासून पाऊस चालू झालाय.
पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, एक एक सरी.
तुझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून ये.
आली धावून, मडके गेले
आणि अशा प्रकारे हा माझा पुतण्या आहे आणि तो खूप मस्ती करतो. रोज मस्ती चालू असते दोघांची.
बाद झालं, आता गावात गेलो होता.
आता गावात गेला टाकायचं. बर, चालतंय.